दिवाळी पाडव्याचा गर्भसंवाद आरोह Garbhsanskar या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. गर्भसंवाद सुरू करण्याआधी आपले डोळे हळूवार बंद करा, आपले दोन्ही हात पोटावर ठेवा आणि माझ्यासोबत हा गर्भसंवाद करा. बाळा, आज दिवाळी पाडवा आहे रे. दीपोत्सवाचा चौथा दिवस, नवीन वर्षाची सुरुवात, नात्यांमध्ये प्रेम आणि आदर व्यक्त करण्याचा दिवस. दिवाळी पाडवा म्हणजे समृद्धी आणि संबंधांचा उत्सव. आजच्या दिवशी पती पत्नी एकमेकांना स्नेहाचं अभिवादन करतात, भाऊ आणि बहिणी एकमेकांसाठी शुभेच्छा देतात. या दिवशी प्रत्येक नातं अधिक घट्ट होतं आणि प्रेमानं भरलेलं घरचं वातावरण निर्माण होतं. बाळा, आज मी तुला सांगते, जीवनात नाती हाच खरा खजिना आहेत. जिथे प्रेमादर आणि आपुलकी आहे तिथेच खरा देव आहे. आज मी माझ्या मनात एक संकल्प करते. तू जन्मल्यानंतर तुझ्या आजूबाजूला नेहमी प्रेमाचं वातावरण असेल. तू ज्यांना भेटशील त्यांना आदराने, आपुलकीने भेटशील. तुझ्या हसण्यातून लोकांच्या मनातील थकवा निघून जाईल. दिवाळी पाडवा म्हणजे नव्या सुरुवातीचा दिवस. आज आपण जुनं विसरतो, मनातील दुःख, राग आणि तणाव सोडून देतो आणि नव्या ऊर्जेने, नव्या आशेने पुढे चालू लागतो. बाळा, तूही ही शिकवण लक्षात ठेव. जीवनात कितीही अंधार आला तरी नेहमी प्रेमाने आणि आशेने उजेड करायचा, कारण प्रत्येक दिवस ही एक नवीन दिवाळी असते, जर मनात प्रकाश असेल तर. आज घरभर दिवे लावलेत. प्रत्येक दिव्यात एक भावना आहे, कृतज्ञतेची, प्रेमाची आणि आनंदाची. मी एक दिवा तुझ्यासाठी लावतीये बाळा, माझ्या गर्भातल्या त्या छोट्या जीवासाठी जो माझं जीवन उजळवतो आहे. दिवाळी पाडव्याचा हा दिवस तुला सांगतो, प्रेम दे, प्रेम घे आणि आयुष्यभर कृतज्ञ राहा. प्रत्येक नव्या वर्षाची सुरुवात प्रेमाने, शांतीने आणि आत्मविश्वासाने कर. बाळा, या दिवाळी पाडव्याच्या शुभप्रसंगी मी तुला आशीर्वाद देते. तुझं आयुष्य नव्या प्रकाशाने भरलेलं राहो, तुझ्या प्रत्येक नात्यात प्रेम आणि सौख्य नांदो आणि तू जगाला आनंदाचा दीप देणारा ठर. आता हळूवार तुमचे डोळे उघडा आणि ह्या गर्भसंवादचा आनंद घ्या. अशा नवीन व्हिडिओसाठी आरोह Garbhsanskar या यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.